करगणीमध्ये शेताच्या बांधाच्या वादावरून गायकवाड कुटुंबियांना मारहाण, 5 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल. करगणीच्या रामनगर येथे दिनांक 30 डिसेंबर रोजी संध्याकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास मधुकर विठ्ठल गायकवाड वय वर्ष 41 हे बांधाची साफसफाई करत असताना संतोष गिरी गोसावी, नाना गिरी गोसावी, विकास गिरी गोसावी व अन्य दोघे असे 5 जणांनी मिळून मधुकर गायकवाड व त्यांचे बंधू, आई, वहिनी यांना शिवीगाळ करून मारहाण केल्याची फिर्याद आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये दिली आहे. हां, सांगा.
माझे नाव मधुकर विठ्ठल गायकवाड, राहणार रामनगर करगणी येथील रहिवासी असून मला संतोष गिरी गोसावी यांच्या सहकुटुंबियांनी जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे. हात माझा फ्रॅक्चर झाला, लोकांनी सळईने मारले, खुटीनं मारले आणि मला जीवे मारायची धमकी दिलेली आहे. जुन्या तक्रारीवरून मला त्रास देते ती. केस मिटवून घेण्यासाठी मला दबाव टाकायचा प्रयत्न करते ती. प्रत्येक वेळेला मला ह्याने हारमान केले. जवळजवळ आता ही 10-20 वर्ष झाली आम्हाला ही मारते ती. जवळजवळ 5 ते 7 वेळा आम्हाला घरातून ओढून मारले. रात्री 8 वाजता मारले, 10 वाजता मारले, 7 वाजता मारले, काल 6 वाजता मारले. ही जी तक्रार मी आता आज माझा हात फ्रॅक्चर झाला आहे. पाठीवर सगळ्या दरांडा उठल्या तर येळवाया बांबून मारले मला. जे मारायचा प्रयत्न करते म्हणजे अन्याय किती करावा त्याचा काय प्रमाणच नाही. इथं शेवटच्या टोकावर जाऊन आम्हाला आता जीवाची आत्महत्या करावी अशी वाटायला लागले. मला न्याय मिळावा एवढंच म्हणायचं मला.
सदर बाबतीमध्ये तक्रारदार हे आरोपींना वारंवार त्रास देत असतात असं आरोपीच्या वतीने सांगण्यात आलं आहे.
माझी तक्रार आहे की मला असा मधुकर विठ्ठल गायकवाड यांनी छेडछाड सारखी चालू करतो. माझे दीर वगैरे किंवा मालक पोरं माझी कामावर असताना हा माझ्यावर वाईट नजरा टाकतो आणि हा सारखा खोडी काढतो. घरी नसताना कोणीही हा शिव्या गाळी करत असतोय. तरीही अशी माझी तक्रार. माझा गोसावी समाज मी अशी एकदम ह्याची आहे, तरी ह्यानी माझी तक्रार नोंद करावी. हा छेडछाड काढून हाणमार कराय बघतो.
आणि राजकीय दबाव.
बोला बोला बोला.
राजकीय दबाव पूर्ण.
माझी मुलं आणि हे माझ्या मुलासनी किंवा हे सगळ्यासनी ह्याच्यापासून मी असं म्हणजे धोकाच असल्यासारखं आहे, कारण की हे असं वागतच राहतो. मधुकर विठ्ठल गायकवाड आणि विद्याधर विठ्ठल गायकवाड हे दोन्ही असे करत राहतात.